आयुष्याच्या आरंभी यात काही अर्थ नाही असे वाटते, यातच खोल अर्थ भरलेला आहे असे आयुष्याच्या शेवटी आढळून येते. वी स खांडेकरांच्या ययाती कादंबरीची सुरुवात होते ती ह्याच जबरदस्त वाक्याने. आणि हे वाक्य एका मोठ्या प्रश्नाला जन्म देतं. समजा तुम्हाला जे हवं ते सगळं मिळालं, सत्ता, संपत्ती, प्रेम, अगदी तारुण्यसुद्धा, तरीही तुम्ही सुखी व्हालच याची काही खात्री आहे का? आज आपण ह्याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे खांडेकरांच्या ययाती कादंबरीतील काही निवडक उतारे आहेत आणि त्यांच्या आधारे आपण एका अशा राजाचा प्रवास पाहणार आहोत ज्याला हे सगळं मिळालं, पण तो आयुष्यभर अतृप्तच राहिला. आपला उद्देश आहे ययाती, यती, देवयानी आणि शर्मिष्ठा या पात्रांच्या माध्यमातून भोग म्हणजे ऐहिक सुख आणि आत्मिक समाधान यांच्यातला तो संघर्ष समजून घेणं जो आजही तितकाच खरा आहे. तर कथेची सुरुवात होते दोन भावांपासून, ययाती आणि यती. दोन राजकुमार, पण दोघांचे रस्ते पूर्णपणे वेगळे. ययातीला लहानपणापासून राजा बनण्यासाठी तयार केलं जात होतं. सुरुवातीला त्याला या सगळ्याचा म्हणजे मल्लयुद्धासारख्या गोष्टींचा प्रचंड कंटाळा यायचा, पण त्याची आई त्याला सतत सांगायची, ज्याला पुढं राजा व्हायचंय त्यानं हे सारं सोसायला हवं. आणि हळूहळू कीर्ती आणि पराक्रमाची कल्पना त्याच्या डोक्यात इतकी भिनली की त्याने एका बेफाम उन्मत्त घोड्याला काबूत आणलं. हे जणू त्याच्या महत्वाकांक्षेचं पहिलं प्रदर्शन होतं.
हे राजवैभवात, सत्ता संपत्तीत काहीच म्हणजे काहीच रस नव्हता. तो लहानपणी ऋषीमुनींचे खेळ खेळायचा, ध्यानाला बसायचा. म्हणजे एकाच घरात, एकाच संस्कारात वाढूनही दोघांची मूळ प्रवृत्ती पूर्णपणे भिन्न होती. यतीचा मार्ग हा काही पलायनवाद नव्हता, ती एक सक्रिय निवड होती. आजच्या या हसल कल्चरमध्ये जिथे सतत काहीतरी मिळवण्याचा, जिंकण्याचा दबाव असतो, तिथे यतीचा मार्ग आपल्याला दाखवून देतो की न मिळवण्यात सुद्धा एक प्रकारचं समाधान असू शकतं.
खरंय. आणि जेव्हा ययाती राजा झाल्यावर यतीला भेटायला जातो, जो तेव्हापर्यंत संन्यास घेऊन हिमालयात निघून गेलेला असतो, तेव्हा त्यांच्यातला संवाद कथेचं सार सांगून जातो. काय म्हणतो तो त्याला?
तो एक खूप खोल विचार मांडतो. तो म्हणतो, ययाती, आज ना उद्या तू राजा होशील, सम्राट होशील, पण एक गोष्ट विसरू नकोस, जग जिंकण्या इतकं मन जिंकणं सोपं नाही. आणि इथेच इथेच कथेचा तो तात्विक संघर्ष स्पष्ट होतो. एका भावाने बाहेरचं जग जिंकायचा मार्ग निवडला, तर दुसऱ्याने आतलं जग म्हणजे आपलं मन जिंकायचा. ययातीची संपूर्ण कथा म्हणजे हा सल्ला न ऐकल्याचा परिणाम आहे.
आणि ययातीच्या जग जिंकण्याच्या प्रवासात स्त्रियांचा प्रवेश होतो आणि हा संघर्ष आणखी गुंतागुंतीचा बनतो. पहिली येते अलका. त्यांचं नातं म्हणजे तारुण्यातील एक उत्कट शारीरिक आकर्षण.
तिच्या ओठांबद्दल तो म्हणतो, अमृत भरलेले होते या ओठांत, पण ते अमृत प्यायल्यावरही त्याची तहान भागत नाही. त्याचे ओठ पुटपुटत राहतात, आणखी आणखी. सुखाच्या डोहात उतरूनही त्याला समाधान मिळत नाही.
हेच तर हेच तर भोगाचं मूळ स्वरूप आहे. आणखी ही भावना कधी संपतच नाही. अलकासोबतचा त्याचा अनुभव हा केवळ शारीरिक आकर्षणाचा नाही, तो एक व्यसनासारखा आहे. पहिली चव घेतल्यावर भूक अधिकच वाढते. त्याला वाटतं की सुख हे शरीरात आहे, पण प्रत्येक अनुभवानंतर त्याला फक्त एक पोकळीच जाणवते. आणि ही अतृप्ती पुढे त्याच्या प्रत्येक नात्यात दिसून येते.
हो, कारण अलकासोबतचा अनुभव तर अतृप्त राहिलाच, पण ही अतृप्ती केवळ शारीरिक आकर्षणापुरती मर्यादित नव्हती. देवयानीच्या प्रवेशाने या संघर्षाला एक वेगळंच वळण मिळालं नाही का?
अगदी.
तिथे फक्त देह नाही तर अहंकार आणि हक्क यांची लढाई सुरू होते.
अगदी बरोबर. देवयानी ही शुक्राचार्यांची मुलगी, अतिशय हट्टी आणि गर्विष्ठ. ययाती आणि तिचा लग्न हे दोन मनांचं मिलन नव्हतंच, तो एक करार होता, एक संघर्ष होता. ययातीला एक असं नातं हवं होतं जिथे मनं जुळतील, जिथे त्याने हाक मारल्यावर समोरून प्रतिसाद येईल. पण देवयानीच्या जगात फक्त मी आणि माझा हक्क याला जागा होती. त्यामुळे तिथेही ययातीच्या पदरी मानसिक एकाकीपणच आलं.
आणि तिचं ययातीवरचं प्रेम हे खूप वेगळं आहे.
हो, शर्मिष्ठेचं प्रेम हे त्यागावर आणि समर्पणावर आधारलेलं आहे. जिथे देवयानी हक्काने आणि अधिकाराने प्रेम मिळवू पाहते, तिथे शर्मिष्ठा कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रेम करते. तिचं प्रेम शांत आहे, निस्वार्थ आहे. लेखकाने इथे प्रेमाची दोन टोकं दाखवली आहेत. एकीकडे हक्काने बांधून ठेवणारा देवयानीचं प्रेम आणि दुसरीकडे त्यागाने मुक्त करणारं शर्मिष्ठेचं प्रेम. ययाती या दोन्हीमध्ये अडकतो, पण त्याला खरा दिलासा शर्मिष्ठेच्या सहवासात मिळतो. मात्र तरीही त्याची मूळ अस्वस्थता जात नाही.
ह्या सगळ्या भोग आणि त्यागाच्या गदारोळात एक पात्र येतं जे या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक दिशा दाखवण्याचा प्रयत्न करतं. ते म्हणजे कच, देवयानीचा पहिला प्रियकर. आश्रमात ययाती आणि कचाची भेट होते. कच म्हणतो की उपभोगात पाप नाही, पण संयम महत्वाचा आहे. पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं आचरणात आणणं खरंच शक्य आहे का? ययातीसारख्या राजासाठी, ज्याच्याकडे सर्व काही आहे, त्याच्यासाठी हा संयम बाळगणं जवळजवळ अशक्यच नाही का वाटत?
हाच तर हाच तर खरा मुद्दा आहे. कचाचं तत्वज्ञान हे जीवनविरोधी नाही. तो हे नाकारत नाही की शरीराला सुख हवं असतं, पण तो एक अप्रतिम उपमा देतो, जी या कथेचा गाभा आहे. तो म्हणतो, शरीर रथ आहे, इंद्रिये घोडे आहेत आणि आत्मा सारथी आहे, ज्याच्या हातात मनाचा लगाम हवा. तो म्हणतो, प्रॉब्लेम घोड्यांमध्ये नाही, ते तर धावणारच. प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा सारथ्याच्या हातातून लगाम सुटतो. मग तो रथ दरीत कोसळून त्याचा चक्काचूर होतो.
ययातीचा सारथी, त्याचा आत्मा हा इंद्रियांच्या मागे धावता धावता इतका थकून गेलाय की त्याच्या हातातला लगाम कधीच सुटला आहे.
आणि कचाच्या बोलण्याला एक वेगळं वजन आहे, कारण त्याचं स्वतःचं आयुष्य प्रेमभंगाच्या दुःखाने भरलेलं आहे. त्याने ते दुःख पचवून त्याला एका मोठ्या मानवप्रेमात बदललं आहे.
बरोबर. त्याचं ज्ञान हे पुस्तकी नाही, ते अनुभवातून आलेलं आहे. त्याने स्वतःच्या दुःखावर मात करून मन जिंकण्याचा मार्ग शोधला आहे. तो ययातीला तोच मार्ग दाखवतोय, पण ययाती ते ऐकतो, त्याला ते पटतही, पण त्याला ते स्वीकारता येत नाही, कारण तोपर्यंत तो तो आपल्या इंद्रियरूपी घोड्यांचा गुलाम बनलेला असतो.
आणि मग तो क्षण येतो जिथे या सगळ्याचा स्फोट होतो. एक दिवस आरशात बघताना ययातीला आपला पहिला पांढरा केस दिसतो. तो क्षण त्याच्यासाठी इतका इतका धक्कादायक असतो की तो भीतीने ओरडतो, माझ्या जीवनाची संध्याकाळ झाली. तोपर्यंत जो राजा यौवन आणि सत्तेच्या धुंदीत होता, त्याला पहिल्यांदाच काळाची, मृत्यूच्या अटळतेची जाणीव होते. आणि इथेच गोष्ट एक खूप गडद वळण घेते.
हो, कारण त्याच काळात शर्मिष्ठेशी असलेल्या त्याच्या संबंधांमुळे संतप्त झालेले शुक्राचार्य त्याला अकाली म्हातारपणाचा शाप देतात. आता हा शाप म्हणजे केवळ एक पौराणिक घटना नाहीये, तो त्याच्या जीवनशैलीचा एक थेट परिणाम आहे. जो आयुष्यभर फक्त देहाचा दास म्हणून जगला, त्याचा देहच आता त्याला साथ देण्यास नकार देतो. हा एक प्रकारचा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे असं आपण आधुनिक भाषेत म्हणू शकतो. त्याची ऊर्जा संपते, त्याचं शरीर थकतं.
आणि या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तो जो मार्ग निवडतो तो नैतिकदृष्ट्या इतका धक्कादायक आहे की विचार करायला लावतो. तो आपल्या चार मुलांना बोलावून एक विचित्र मागणी करतो, माझे वार्धक्य कोण घेईल आणि आपले तारुण्य कोण देईल? म्हणजे स्वतःच्या मुलाचं तारुण्य मागताना त्याच्या मनात काय विचार आले असतील? हा निव्वळ स्वार्थ होता की जगण्याची एक भयानक न संपणारी आसक्ती होती?
ही त्याच्या स्वार्थीपणाची आणि भोगाच्या अतृप्त इच्छेची परमावधी आहे. तो इथे राजा किंवा पिता म्हणून नाही, तर एक हतबल, व्यसनी माणूस म्हणून आपल्या मुलांसमोर उभा आहे. विचार करा, आजच्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे रिव्हर्स एजिंगसाठी आपल्याच मुलाचं आयुष्य पणाला लावण्यासारखं आहे. त्याचे तिन्ही मोठे मुलगे नकार देतात, जे स्वाभाविक आहे.
पण शर्मिष्ठेचा मुलगा पुरू पुढे येतो. तो आपल्या वडिलांचं म्हातारपण स्वीकारायला तयार होतो. हा त्याग त्याच्या आईच्या शर्मिष्ठेच्या निस्वार्थ प्रेमातून आणि संस्कारातूनच आलेला असतो. ययातीला त्याचं तारुण्य परत मिळतं. तो पुन्हा एकदा त्या सुखोपभोगाच्या जगात स्वतःला झोकून देतो. पण मूळ प्रश्न तसाच राहतो, त्याला समाधान मिळतं का?
नाही. आणि इथेच महाभारतातील तो प्रसिद्ध श्लोक या कथेचं सार सांगून जातो.
न जातु कामानाम उपभोगेन शाम्यती हविषा कृष्णवर्त्मेव भूया एवाभिवर्धते. याचा अर्थ आहे की कामना म्हणजेच इच्छा ही उपभोगाने कधीच शांत होत नाही. उलट यज्ञात तूप टाकल्यावर जसा अग्नी अधिक भडकतो तशी ती अधिकच वाढते. ययातीला तारुण्य परत मिळालं, पण समाधान नाही. त्याची सुखाची भूक कमी होण्याऐवजी हजार पटीने वाढली. जणू काही त्याला हवी असलेली गोष्ट मिळाल्यावरच त्याला कळलं की त्याला ती नकोच होती.
लेखकाने स्वतः या कादंबरीच्या प्रस्तावनेत म्हटलं आहे की ययातीची कथा ही केवळ एक पौराणिक कथा नाही, तर ती आधुनिक माणसाच्या स्थितीचं प्रतिबिंब आहे. आजचा माणूसही सुखाच्या मागे धावत आहे, मूल्यांचा ऱ्हास होत आहे आणि त्यातून एक प्रकारची अस्वस्थता, एक पोकळी निर्माण होत आहे. हे आजच्या इंस्टाग्राम आणि इन्फ्लुएन्सर संस्कृतीत तर अधिकच गडद वाटतं. जिथे प्रत्येक क्षण परफेक्ट लाईफ म्हणून सादर केला जातो, तिथे प्रत्येकाला ययातीसारखंच यौवन टिकवायचं आहे आणि वार्धक्याची भीती वाटते.
अगदी. लेखकाच्या मते ययातीची शोकांतिका ही केवळ भोगात नाही, तर त्या भोगाला जीवनाचं सर्वस्व मानण्यात आहे. ते म्हणतात की आजच्या काळातही माणूस अर्थ आणि काम यांचा पुरस्कार करतो, पण धर्माचं म्हणजेच नैतिक नियंत्रणाचं महत्त्व विसरतो. आणि ज्या समाजात हे नियंत्रण नसेल त्या समाजाचं अधपतन अटळ आहे. ययातीच्या कथेची हीच चिरंतन शिकवण आहे. त्याला हवं ते सगळं मिळालं, पण तो हरला आणि त्याचा भाऊ यती, ज्याने सगळं सोडलं, तो जिंकला.
खरंच, ही कथा आपल्याला आरसा दाखवते. आपण सगळेच कुठेतरी थोडेफार ययाती असतो, सुखाच्या मागे धावत असतो.
हो, आणि म्हणूनच या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. लेखक सुचवतात की खरं स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल ते करण्याचं स्वातंत्र्य नव्हे, तर आपल्या मनावर ताबा मिळवण्याचं सामर्थ्य. आजच्या जगात जिथे प्रत्येकजण आपल्याला अधिक भोग आणि सुखासाठी प्रोत्साहन करतो, तिथे आपल्या आयुष्याच्या रथासाठी तो आतला सारथी कसा शोधावा? या सतत धावणाऱ्या बेभान झालेल्या इंद्रियरूपी घोड्यांना काबूत ठेवणारा तो लगाम म्हणजे नेमकं काय? हा प्रश्न ययातीची कथा आपल्या प्रत्येकासमोर उभी करते.